अनेक वर्षांची मागणी आली फळाला गोरगरीब रुग्णांनाही आता मिळणार दर्जेदार आरोग्य सुविधा लोकप्रिय आमदार नितेश राणे यांच्या कर्तृत्वातील शाश्वत विकास कामाचे एक ज्वलंत उदाहरण म्हणजे देवगड ग्रामीण रुग्णालय बनतय आता उपजिल्हा रुग्णालय तब्बल सात हजार स्क्वेअर मीटर क्षेत्रात पन्नास पेड क्षमतेचे आणि आरोग्य सोयी सुविधांनी परिपूर्ण बनणारे देवगड उपजिल्हा रुग्णालय तज्ञ वैद्यकीय अधिकारी प्रशस्त लॅब्स ब्लड स्टोरेज युनिट पाच बेडचा अपघात विभाग कक्ष सोनोग्राफी एक्स रेह व स्वतंत्र ऑपरेशन विभाग एड्स काउन्सिलिंग सेंटर एवढेच नव्हे तर डायलिसिस सिटी स्कॅन फिजिओथेरपी कक्ष योगा कक्ष औषध भांडार अशा अनेक आरोग्य सेवा सुविधा आणि विविध शासकीय योजना अंतर्गत आरोग्य सुविधांचाही मिळणार रुग्णांना लाभ आमदार नितेशजी राणे यांच्या हस्ते भूमिपूजन झालेल्या देवगड उपजिल्हा रुग्णालयाच्या भव्य इमारतीचे काम आता प्रगती पथवर असून अंतिम टप्प्यातही आले आहे गोरगरीब रुग्णांच्या सेवेसाठी लवकरच देवगड उपजिल्हा रुग्णालयाचे लोकार्पण होणार आहे आणि जिथे जिथे देवगडच नाव येईल तिथे कुठे काही गरिबी कमी पडता कामा नये एवढी काळजी आपण लोकांनी घेतली पाहिजे आपला आमदार कामगिरी तमदार विश्वास जुना नितेश राणेच पुन्हा